निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आत्ताच भोगावती महाविद्यालयाचे माजी चेअरमन आदरणीय एडी पाटील, एडी चौधरी सर यांनी जी माहिती दिली ती माहिती अतिशय खरी आहे. कारण त्यावेळी त्यांनी मेडिकल कॉलेज मंजूर करून आणले होते. त्यावेळी दोन हजार दहा दहा ते पंधरा या कालावधी आदरणीय धैर्यशिल पाटील या ठिकाणी चेअरमन होते. चेअरमन असताना त्यांनी कारखान्यामार्फत कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी सहकार्य केले नाही. ते त्या ठिकाणी कॉलेज होण्यासाठी, मेडिकल कॉलेज होण्यासाठी कोणत्याही प्रकारचं सहकार्य केले नाही. त्यामुळे हे कॉलेज होऊ शकले नाही. त्या शैक्षणिक विकासाला यांनी ह्या मंडळींनी खो घालण्याचा प्रयत्न केला आणि आज भागातून खोटे नाटे आरोप करत आहेत की बाबा ह्या मंडळींनी शैक्षणिक विकास त्या ठिकाणी केला नाही. आम्ही सातत्याने त्या ठिकाणी शैक्षणिक विकास करण्याचा प्रयत्न केला असतील, एडी चौधरी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या मंडळींनी त्या ठिकाणी सातत्याने शैक्षणिक विकास करण्याचा प्रयत्न केला, परंतु विरोधी वाकावले जे सदस्य आहेत या मंडळींनी कोणत्याही प्रकारचे तिथे सहकार्य केले नाही. धन्यवाद.
हम्म क क हा ख ख
कणीदार,
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.